सोलापूरच्या अक्कलकोट एम I D सीमधील टेक्स्टाईल कंपनीला भीषण आग लागल्याचं वृत्त आहे. एम I D सीमधील टॉवेल उत्पादन करणाऱ्या कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता असून अन्नपूर्णा टेक्स्टाईल कंपनीमधून आगीमुळे धुराचे लोट येत आहेत. सोलापूर अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कारखान्याला लागलेल्या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तसेच अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत अशी प्राथमिक माहिती सध्या मिळत आहे.
आज रोजी सकाळी आठ पंचेचाळीस वाजता एम एस सी बीच्या अधिकाऱ्याचा फोन आला की Annapurna textile M I D C प्रेसिडेंटच्या back साईडला लाईटचं स्पार्क होऊन कारखान्यामध्ये आग लागलेला आहे. तात्काळ याच ठिकाणी आपली एक फायर ब्रिगेडची गाडी एम I D C मध्ये उपलब्ध आहे. ही गाडी आपण टर्नआउट केली असता त्यांनी सांगितलं की कारखान्याला खूप मोठी आग लागलेली आहे, धूर खूप मोठ्या प्रमाणात आहे, सगळ्या गाड्या पाठवून द्या. आम्ही भवानीपेठ, सावरकर मैदान, पेठ, होटगी रोड या ठिकाणच्या गाड्या आपण घेऊन या ठिकाणी आम्ही पाहिला असता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टावेलच्या कारखान्याला पेट घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये तर आपण समोरून एक तीन गाड्या आणि पाठीमागून एक तीन गाड्या आपण असं करून त्या ठिकाणी पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर कारखान्याच्या पलीकडच्या साईडला अजून दोन तीन कारखाने आहेत, त्यांना कुठला धोका होऊ नये यासाठी आपण पलीकडनं देखील आपले एक दोन टँकर त्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत की जेणेकरून बाजूच्या कारखान्याचं कुठलं नुकसान होऊ नये. आणि सध्या आता पाणी आपण जवळपास एक वीस ते पंचवीस गाड्या पाणी मारलेलं आहे आणि आगीचं स्वरूप जे आहे आता नियंत्रणात आहे त्याच्यामध्ये, परंतु आपण आतमध्ये जे सूत वगैरे आहे तर अजून आग लागलेली आहे, ते कुलिंग करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाणी मारा करत आहोत. खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीचं आपण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आज बुधवार असल्यामुळे कारखाना बंद होता, त्याच्यामुळे कामगार कोणी नव्हते, त्याच्यामुळे कोणी जीवितहानी झालेली नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु बराचसा टावेल, सुताचे गड्डे वगैरे या ठिकाणी आहे ते जळालेले आहेत त्याच्यामध्ये. आणि कारखान्याच्या पलीकडे जो पत्रा शेड मारलेला आहे त्या शेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात माल साठवलेला आहे. त्या ठिकाणी आता आपण पाणी जेसीबी सहाय्याने महापालिकेचा जेसीबी, खाजगी जेसीबी या ठिकाणी मागवलेला आहे आणि जेसीबीने आपण ते पत्रा शेड आहे काढून ओपन करून त्याच्यावर आपण त्या पाण्याचा मारा करत आहोत त्याच्यामध्ये. तर एकंदरीत आता सध्या परिस्थिती जी आहे आपण या कारखान्यावर कॉन्सन्ट्रेट केलेला आहे आणि आजूबाजू देखील कारखान्याला काय होऊ नये याची आपण प्रिकॉशन या ठिकाणी घेत आहोत. ही आग विझवत असताना कारखान्याच्या पलीकडच्या बाजूला अजूनही कारखाना होता त्याच्यामध्ये, पण त्या ठिकाणी देखील आग लागली होते, त्याला देखील आपण दोन गाड्या पाठवून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करून आगही विझवलेली आहे. ते आग नियंत्रणात आहे, विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर चालू आहे.